Hotel Parth buffet system आहे म्हणा, अनलिमिटेड. असल्याच हॉटेलची तर वाट बघत असतो मी. मालक.
बोला की भैया.
तुमच्याकडं बुफे सिस्टम आहे म्हणा, अनलिमिटेड जेवायचं.
हो, आहे की.
कसं कसं आहे ते?
320 रुपयामध्ये पूर्ण अनलिमिटेड आहे बुफे.
म्हणजे अनलिमिटेड म्हणजे किती?
तुमचं पोट भरूस तर खावा.
नक्की?
नक्की.
कुठं आहे ती?
या की.
वाडा.
या की, घ्या तुमच्या हातानं. हे बघा, मंचुरियन आहे, नूडल्स आहे, 65 आहे, पापड आहे, दोन सूप आहेत.
हा.
व्हेजमध्ये भाजी आहे, पनीरची भाजी आहे, मिक्स veg आहे, दाल फ्राय आहे, राईसमध्ये पुलाव आहे, जिरा राईस आहे, स्टीम राईस आहे, सलाड आहे, पुन्हा स्वीट आहे. तुम्हाला काय खायचं ते खावा, अनलिमिटेड.
किती बी खावा?
किती बी खावा, तुमचं पोट भरूस तर खावा.
मायच्या ना?
हा.
पाहिलं, जावा तुम्ही, मी बघतो.
बघा.
पाहिलं, हॉटेलवाला जरा येडा झालाय का म्हणायला, 320 रुपयामध्ये एवढं, किती बी खा. त्याला नाही जर फेस आणला तर आपलं नाव बदलून ठेवा.
चला बाबा, आज दिवसाची सुरुवात झाली गिरायकाची बुफेला.
अहो दादा, तुम्हाला माहित आहे का ते कोण आहे ते?
कोण आहे?
कशाला देता तुम्ही त्याला? अहो, ते नाही का 35 बकऱ्या खाते Bakasur.
बर.
प्रत्येक नॉनव्हेज हॉटेल परेशान आहे. तुम्ही कशाला येऊ दिला त्याला?
येऊ द्या, खाऊ द्या त्याला, काय खायचं ते बघू आपण. हॉटेलच आपण लोकांच्या सेवेसाठी ठेवलंय.
अभी मजा आएगा ना भिडू.
हा, ह्याची वाट लावतो आज. हे बारक्या, इकडे रे. हे टेबल पर्यंत लाडूचा ट्रे बघ बरं, उचल. हा, टेबलवर घेऊन चल.
ए दादा.
हा?
कुठं?
जेवायला.
एकटे आलो का पुऱ्या गल्लीला घेऊन आला सोबत?
मी एकटाच आहे की, एवढंच खातो.
एवढं?
माहित नाही का?
आमचं बी पोट आहे, पोरांच्या पगारी करावं लागतात.
320 रुपयामध्ये बुफे म्हणलाव की मग पोटभर.
मग एवढं असतंय का?
मग माझं पोट तर भराय पाहिजे का?
दादा, लक्षात आलं का? सांगितलं होतं ह्या माणसाला बॅन कर म्हणून.
हो.
पूर्ण महाराष्ट्र परेशान आहे माणसापासून.
अरे बापरे.
नॉनव्हेज वाल्यांनी बॅन केलं ह्यांना. ऐकलं नाही मला सांगितलेलं तू?
मला काय माहिती, पहिल्यांदा आलंय म्हणलं गिरायक आपलं.
हा हा.
अहो बॅन काय, तुम्ही 320 मध्ये पोटभर म्हणलाव ना, मी काय चुकीचं ऐकलंय का?
एवढं असतंय का? ए पोराव, ह्यांचं ताट घ्या आणि ह्यांना नीट इज्जतीत खाली रोडपर्यंत सोडून या.
हा मग. आणि मला जेवायचं.
नाही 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 नाही, कृपया करून फक्त आमच्याकडे पुन्हा येऊ नका.
हो, ह्याचं काय करू?
अरे थांबा की.
घेऊन जा.
अरे पैसे दिलो ना, फुकट खायलो का तुमचं?
రాములోరి గుడికొచ్చే చిన్నదో చిన్నదో.